हा आपला लातूर जिल्हा. या जिल्ह्यावर सतत दुष्काळाने आपली कृपा दाखवली आहे. लातूर जिल्ह्यातील शिरूर अनंतपाळ तालुका अशा एका गावामुळे नावलौकिक झाला. काय आहे या गावात म्हणण्यापेक्षा काय नाही म्हणलेले अधिक चांगलं आहे. केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासनाच्या विविध पारितोषिकांनी सन्मानित असलेलं हे गाव कोणतं आणि कसं आहे याचा आढावा पोलीस फ्लॅश न्यूजच्या टीमनं घेतला आहे. सकाळी 5 वाजता आमची टीम निघाली थेट या गावाच्या भेटीस. लातूर शहरापासून 45 किलोमीटर अंतरावर असलेलं शिरूर अनंतपाळ तालुक्यातील हे आदर्श गाव म्हणजेच धामणगाव. जसा आदर्श नावाचा उल्लेख झाला तसंच हे गाव आणि गावचे रहिवासी गेली 50 वर्ष झालं या गावानं निवडणूक पाहिली नाही. या गावानं आतापर्यंत सरपंच बिनविरोध निवडून दिले आहेत. या गावाला आदर्श गाव करण्यासाठी या गावचे सरपंच धनराज पाटील यांनी या गावच्या विकासासाठी परिश्रम घेतलेले आहेत. पाहूया आदर्श धामणगाव आहे तरी कसं.
नमस्कार, मी धनराज माधवराव पाटील धामणगावकर. मी धामणगावचा सरपंच आहे. गेली 10 वर्ष झालं मी या गावचा सरपंच आहे आणि गेली 10 वर्षामध्ये आम्ही अनेक विकास कामं आम्ही आमच्या गावामध्ये या ठिकाणी करून दाखवले आहेत. आणि हे कामं करत असताना मी सरपंच होत असताना माझे वडील कैलासवासी माधवरावजी पाटील यांनी या गावाविषयी पाहिलेलं स्वप्न आणि त्यांना धामणगाव हे एक आदर्श गाव बनवायचं होतं आणि त्यांनी जे पाहिलेलं स्वप्न अर्धवट राहिलं होतं ते पूर्ण करण्याचा प्रयत्न म्हणून आम्ही 2010 साली मी या गावचा बिनविरोध सरपंच झालो आणि सरपंच झाल्यापासून आतापर्यंत अनेक स्वच्छता अभियान राबवून संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान असेल, स्मार्ट विलेज असेल, अशा अनेक शासनाच्या योजना वापरून आम्ही या गावाला डेव्हलप केलेलं आहे. संत गाडगेबाबा स्वच्छता अभियानामध्ये सुरुवातीला आम्ही जिल्ह्यामध्ये प्रथम आलो, मराठवाड्यामध्ये प्रथम आलो, राज्यामध्ये दुसरा क्रमांक आला आमचा. परत 16-17ला आम्ही संत गाडगेबाबा स्वच्छता अभियानामध्ये राज्यामध्ये प्रथम क्रमांकाला. अशा अनेक म्हणजे अशा पद्धतीनं अनेक कामं आम्ही आमच्या धामणगावमध्ये या ठिकाणी करून दाखवले आहेत. आणि धामणगाव हे एक गाव नसून एक कुटुंब आहे. कारण तुम्हाला चमत्कार वाटेल की गेली 50 वर्ष झालं या गावामध्ये निवडणूक नाही. म्हणजे सलग गेली 50 वर्ष झालं हे गाव बिनविरोध सरपंच निवडतं. संत भगवान बाबाचे पदस्पर्श या गावाला झाल्यामुळं सर्व गाव संत भगवान बाबाला मानणार आहे. त्याच्यामुळं आमच्या गावामध्ये कुठलीही जातीय तेढ, कुठलंही राजकारण, कुठल्याही दोषाच्या गोष्टी आमच्या गावात नसल्यामुळं आम्ही आमच्या गावाचा विकास या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं करू शकलो. आणि एक उदाहरण जर सांगायचं असलं तुम्हाला मला आमच्या विकासाचं, तर गावच्या सुरुवातीलाच आमची स्मशानभूमी लागते. ती महाराष्ट्रातलं एकमेव उदाहरण आहे की सर्व धर्माची स्मशानभूमी, हिंदू, मुस्लिम, दलित, म्हणजे महाराष्ट्रातलं, मला तर वाटतं भारतातलं हे एकमेव उदाहरण असेल, सर्व धर्माची स्मशानभूमी त्या ठिकाणी एका जागी आम्ही या ठिकाणी करून दाखवलेलं आहे. आणि मला विश्वास आहे बाहेरून आलेल्या लोकांना ती स्मशानभूमी वाटतच नाही, कारण आमच्या गावातल्या लोकांनी लोकसहभागातून शासनाच्या पैशातून त्याला चांगल्या प्रकारे डेव्हलप केलेलं आहे. त्यानंतर आमचा अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही आमच्या गावामध्ये राबवतो. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगायचं झालं तर गेल्या 3.5 वर्षापासून आम्ही आमच्या गावामध्ये रोज ठीक 8:30 वाजता सामूहिक राष्ट्रगीत या ठिकाणी चालू केलेलं आहे. आणि ठीक 8:30 वाजता राष्ट्रगीत सुरू होतं आणि सर्व गाव म्हणजे माझ्या गावातला छोट्यातला छोटा मुलगासुद्धा, मुलगीसुद्धा राष्ट्रगीत लागल्यानंतर 52 सेकंदासाठी देशासाठी स्तब्ध थांबतात. त्याच्यानंतर असे अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही आमच्या गावामध्ये या ठिकाणी राबवलेले आहेत. उदाहरण सांगायचं झालं तर मराठवाड्यामध्ये सर्वात जास्त झाडं म्हणजे इथं येणारे लोक धामणगावला मिनी कोकण म्हणतात, कारण जवळजवळ 1000 नारळाची झाडं आम्ही आमच्या गावामध्ये लावलेली आहेत. आणि लोकसंख्येच्या दुप्पट म्हणजे आमची 2500 लोकसंख्या आहे तर 2500च्या दुप्पट 5000 झाडं आम्ही आमच्या गावामध्ये या ठिकाणी लावलेली आहेत. असे अनेक नाविन्यपूर्ण योजना म्हणजे लातूर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा CCTV करणारं गाव म्हणजे धामणगाव. आम्ही CCTV त्या ठिकाणी केलेलं आहे 2016ला. त्याच्यानंतर मिनरल वॉटर 5 रुपयाला आम्ही या ठिकाणी प्रत्येक घराला 20 लिटर शुद्ध पाणी या ठिकाणी देतो. आणि त्याच्यातून जो मिळणारा पैसा आहे तो पैसा आम्ही खासदार रुपाताई पाटील बेटी बचाव योजना काढली आहे. त्या योजनेमध्ये आम्ही प्रत्येक मुलीच्या लग्नाला त्या ठिकाणी सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही 10,000 दिले, पण आता आम्ही इथून पुढे लग्न जास्त होत असल्यामुळं प्रत्येक मुलीला या ठिकाणी आम्ही 5,000 रुपये देणार आहोत.
त्याच्यानंतर शासनानं काल परवा सरपंचाला मानधन जाहीर केलेलं आहे लोकसंख्येप्रमाणे. माझ्या गावामध्ये आता मला लोकसंख्येप्रमाणे 3000 मानधन या ठिकाणी प्रत्येक महिन्याला माझ्या अकाउंटवर जमा होतं. तर ते मानधन आम्ही न घेता आम्ही त्या मानधनामधून राजविका कन्यारत्न योजना ही योजना या ठिकाणी आम्ही सुरू केली आहे. आणि त्या योजनेमधून प्रत्येक मुलीच्या जन्मानंतर 18 वर्षासाठी ती फिक्स डिपॉझिट करून ठेवतो आम्ही 2100 रुपये. आणि 18 वर्षानंतर तिला तिच्या कुठल्याही कामात एज्युकेशनसाठी असेल, लग्नासाठी असतील तर ते पैसे त्या ठिकाणी वापरण्यात येतील. असे अनेक विकास कामं आम्ही आमच्या धामणगावमध्ये करून दाखवले आहेत. त्याच्यानंतर आत्ताच काल परवा विविध विकास कामाचा लोकार्पण सोहळा आमच्या गावामध्ये झाला. संत नामदेव महाराज शास्त्री भगवानगडाचे महंत यांच्या उपस्थितीमध्ये खूप मोठा कार्यक्रम आमच्या गाववाल्यांनी या ठिकाणी म्हणजे आम्ही केला. आणि धामणगावमध्ये काम करत असताना गेल्या 10 वर्षाचा जर अनुभव सांगायचा झाला तर मी माझं भाग्य समजतो की मी अशा गावामध्ये जन्मलो. गत 3 वर्षापासून 3-4 वर्ष झाले 100% टॅक्स भरणाऱ्या लोकांना आम्ही या ठिकाणी संत गाडगेबाबा मोफत पिठाची गिरणी त्या ठिकाणी चालू केलेली आहे. जे कुटुंब 100% टॅक्स भरतं त्या कुटुंबाला आम्ही वर्षभर या ठिकाणी मोफत दळण देतो. अशा अनेक नाविन्यपूर्ण योजना आम्ही आमच्या गावामध्ये या ठिकाणी राबवतोय. गेल्या 24 तारखेपासून आम्ही एक नवीन उपक्रम आमच्या गावामध्ये चालू केला आहे. आम्ही प्रत्येक व्यक्तीचा या ठिकाणी धामणगावमध्ये वाढदिवस साजरा करणार आहे. आणि वाढदिवसाचं स्वरूप आहे, आम्ही सुरुवात करत असताना एका व्यक्तीचा म्हणजे 24 तारखेला ज्यांचा वाढदिवस होता त्या दिवशी केक कट करून आम्ही त्या ठिकाणी त्या व्यक्तीला शुभेच्छा दिल्या. आणि इथून पुढे म्हणजे आता 26 जानेवारीपासून आम्ही जो उपक्रम चालू करणार आहे तर त्या 26 जानेवारीपासून वाढदिवस साजरा करत असताना आमचा जो सेवक आहे तो रोज सकाळी ग्रामपंचायतमधून त्या व्यक्तीच्या नावाने म्हणजे ज्याचा वाढदिवस आहे त्या व्यक्तीला त्या ठिकाणी त्यांच्या नावाने शुभेच्छा देईल किंवा आज ह्या व्यक्तीचा वाढदिवस आहे. आणि त्याच्या मागचा एकच हेतू आहे की गावामध्ये शांतता राहावी, गावामध्ये सामाजिक सलोखा राहावा, गावामध्ये वाद नसावेत, म्हणून आम्ही ह्या अनेक गोष्टी धामणगावमध्ये राबवत आहोत. आणि तुम्हाला सांगायचं झालं तर धामणगावने जो विकास केला आहे तर तो आमच्या गावातल्या नागरिकांच्या एकतेच्या जोरावर, कारण आमचं ब्रीदवाक्य आहे आमची ताकद आमची एकता. आमच्या ह्या एकतेच्या जोरावर आम्ही महाराष्ट्रामध्ये आम्ही आमच्या गावाचं नाव या ठिकाणी करून दाखवलेलं आहे. धामणगावमध्ये काम करत असताना अनेक चांगले अनुभव गेल्या 10 वर्षामध्ये मला या ठिकाणी आलेले आहेत. कारण गेले 10 वर्ष झालं सलग मी गावासाठी काम करत आहे आणि काम करत असताना मला गावाला अनेक पुरस्कार या ठिकाणी भेटलेले आहेत. संत गाडगेबाबा स्वच्छता अभियानामध्ये तालुका स्तरापासून राज्य स्तरापर्यंत या ठिकाणी वेगवेगळे पुरस्कार आम्हाला भेटलेले आहेत. आणि त्याच्यानंतर वैयक्तिक पुरस्कार म्हणजे सरपंचाचं चांगलं काम आहे म्हणून अनेक संस्थांनी माझा या ठिकाणी सत्कार केलेला आहे. काल परवाच दिल्लीला केंद्रीय जलमंत्र्याच्या हस्ते या ठिकाणी मला सन्मानित करण्यात आलं. 2016-17ला सन्माननीय राष्ट्रपतीच्या हस्ते या ठिकाणी मला माझ्या ग्रामपंचायतला या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं. असे अनेक म्हणजे धामणगावला एक गौरव वाटावं अशा अनेक गोष्टी या ठिकाणी धामणगावमध्ये घडलेल्या आहेत. आणि ह्याची सुरुवात कैलासवासी माधवरावजी पाटील यांच्या नेतृत्वामध्ये 2008 साली तत्कालीन सरपंच ज्ञानबाजी बोळंगे, भागवतजी कोरे, तत्कालीन तंटामुक्ती अध्यक्ष प्राध्यापक मोहनरावजी भोसले, पांडुरंगजी जाधव अशा अनेक व्यक्ती, त्या व्यक्तीच्या मार्गदर्शनाखाली या गावाच्या कामाची सुरुवात झाली आणि त्यांनी जो दाखवलेला मार्ग आहे त्या मार्गावर या ठिकाणी धामणगाव व्यवस्थित चालत आहे. आणि विकासाचे कामं करत असताना मला आपल्याला सांगायचे आहे की विकास ही कधीच न संपणारी प्रक्रिया आहे. आम्ही आमच्या गावामध्ये अनेक कामं केलेत. आता आम्ही सोलार पॉवर जनरेशन लावलं आहे गावामध्ये. आता म्हणजे काम करत असताना मी आतापर्यंत तुम्हाला आमच्या गावात काय काय केले या गोष्टी सांगितल्या, पण इथून पुढे आम्हाला काय करायचं आहे? कालच आम्ही विविध विकास कामाचा लोकार्पण सोहळा केला. आता आम्हाला आमच्या गावामध्ये 101 फुटाचा ध्वज लोकसभागातून उभा करायचा आहे. पूर्णपणे लोकसभागामधून आम्ही येणाऱ्या काळामध्ये 101 फुटाचा ध्वज या ठिकाणी धामणगावमध्ये उभा करत आहोत. त्याच्यानंतर एक 1.5 कोटीची ग्रामपंचायत या ठिकाणी आम्ही प्रस्तावित केलेली आहे. कारण गाव स्वच्छ झालं, परिसर स्वच्छ झाला आणि या सर्व गोष्टीला शोभेल अशी ग्रामपंचायत असायला पाहिजे, म्हणून आम्ही 1.5 कोटीची ग्रामपंचायत बांधण्याचा संकल्प या ठिकाणी केलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये, कारण धामणगावची ही यशोगाथा कधीच थांबणार नाही. येणाऱ्या काळामध्ये अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही आमच्या गावामध्ये राबवणार आहोत. आम्हाला आमच्या गावामध्ये एक पर्यटन स्थळ या ठिकाणी घरणी प्रकल्पाच्या साईडला करायचं आहे.
आणि म्हणजे जेणेकरून बाहेरून लोक धामणगावला या ठिकाणी बघायला आले पाहिजेत. आणि आज धामणगावमध्ये काम करत असताना जिल्ह्याभरातून, मराठवाड्यातून बरेचसे लोक आज धामणगाव ग्रामपंचायत, धामणगाव ग्रामस्थांचं काम बघण्यासाठी या ठिकाणी बाहेरून बरेचसे लोक येत आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये मी सांगतो तुम्हाला, मला विश्वास आहे माझ्या गावातल्या लोकांवर, माझ्या गावातल्या प्रत्येक नागरिकावर की आमच्या या सामूहिक प्रयत्नातून आम्ही आमच्या गावचं नाव महाराष्ट्रभर आणि भारत देशभर केल्याशिवाय राहणार नाही. आणि काम करत असताना म्हणजे मी तुम्हाला म्हणजे मागे पण बोलून आता पण सांगतोय की मी खरोखरच स्वतःला भाग्यवान समजतो की कारण मला काम करत असताना धामणगाव सारखं एक चांगलं गाव या ठिकाणी भेटलं. मी या गावामध्ये जन्मलो हेच मला म्हणजे माझ्या भाग्य वाटतं की एवढे चांगले लोक, एवढं चांगलं वातावरण या गावामध्ये आहे. कारण तुम्हाला सांगितलं की 50 वर्ष झालं निवडणूक नाही, कुठलेही जातीय तेढ नाही, कुठलेही भांडणं नाहीत, कुठले म्हणजे मागे आम्ही कोर्टाचा कार्यक्रम घेतला साहेब गावामध्ये, तर महाराष्ट्रातलं एकमेव असं गाव असेल, एकही केस आमची म्हणजे त्या कोर्टामध्ये नाही, झिरो म्हणजे पेंडन्सी, म्हणजे कुठलीही केस आमच्या गावातली त्या कोर्टामध्ये नाही. असे अनेक गोष्टी धामणगावमध्ये या ठिकाणी आहेत. आणि ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना एक अनुभव सांगतो तुम्हाला, कारण सरपंच परिषदेचा अध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी गेली 3 वर्षे झालं लातूर जिल्ह्यामध्ये काम करत आहे. आता आपण म्हणजे ग्रामीण भागाविषयी बऱ्याचशा गोष्टी बोललो, पण अनेक चुकीच्या गोष्टी आपल्या देशामध्ये या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये चालत आहेत. कारण निधीचं जे वाटप होतं, मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. आमच्या साईडला एक गाव आहे शिरुवानपाळ म्हणून, ते ग्रामपंचायत असताना त्याला 3 कोटी निधी येत होता आणि तेवढेच लोक, तेवढीच लोकसंख्या, फक्त नाव बदललं, ग्रामपंचायतीच्या जागी नगरपंचायत झालं, तर त्याचा निधी 25 कोटी झाला. तर हा कुठं तर दुजाभाव शासनानं या ठिकाणी ग्रामीण भागाविषयी बंद करायला पाहिजे. कारण ग्रामीण भागामध्ये पैसे आल्याशिवाय ग्रामीण भागातल्या लोकांच्या विकासासाठी शासनानं फंडिंग केल्याशिवाय ग्रामीण भागाचा विकास या ठिकाणी होणार नाही. कारण कुठेही काम करायचं म्हणलं, आज आम्ही ग्रामीण भागामध्ये काम करतोय, आम्हाला ग्रामीण भागामध्ये काम करत असताना ग्रामीण भागातल्या अनेक गोष्टी या ठिकाणी तुम्हाला सांगाव्याशा वाटतात. कारण शासन नगरपंचायतला वेगळा निधी देतं आणि ग्रामपंचायतला वेगळा निधी देतं आणि असा कुठलाही कायदा या ठिकाणी नाही आहे. आणि मला विश्वास आहे की आज आपल्या देशामध्ये 70% ग्रामीण भाग आहे आणि 30% शहरी भाग आहे. तर 70% ग्रामीण भागाचे आम्ही लोक असताना सुद्धा आम्हाला 30% निधी भेटतो आणि 30% लोकांना 70% निधी भेटतो. हा दुजाभाव बंद झाल्याशिवाय महात्मा गांधीजीच्या स्वप्नातले खेडेगाव या ठिकाणी तयार होणार नाही. कारण ग्रामीण भागामध्ये काम करत असताना आज तुम्हाला सांगतो, ग्रामीण भागामध्ये हेल्थ असेल, एज्युकेशन असेल किंवा कुठलीही मूलभूत सुविधा असेल, या कुठल्याच सुविधा या ठिकाणी आपल्याला भेटत नाहीत. आज तुम्ही लातूर जिल्ह्यामधल्या जिल्हा परिषद शाळेचेच उदाहरण घ्या, अनेक शाळा मोडकळीस आलेल्या आहेत. अनेक उपकेंद्रामध्ये म्हणजे आरोग्य सेवेचं ग्रामीण भागातलं जर बोलायचं झालं तर अनेक उपकेंद्रामध्ये 100% कर्मचारी नाही. म्हणजे ही किती महत्त्वाची गोष्ट आहे. आज आपला देश बुलेट ट्रेनच्या गोष्टी करतोय, आज आपला देश मेट्रो ट्रेनच्या गोष्टी करतोय, आज आपला देश हायवेच्या गोष्टी करतोय. आमच्या शुभेच्छा आहेत ह्या सर्व गोष्टीला, कारण शहरामध्ये विकास कामं होवं का तर होवं, कारण आपल्या देश डेव्हलप झाला पाहिजे. पण शहरं डेव्हलप होत असताना ग्रामीण भाग सुद्धा डेव्हलप झाला पाहिजे, हीच आमच्या युवकांची, ग्रामीण भागातल्या युवकांची प्रमुख मागणी या ठिकाणी आहे. आणि इथून येणाऱ्या काळामध्ये म्हणजे ग्रामीण भागामध्ये काम करत असताना किंवा ग्रामीण भागाचं नेतृत्व करत असताना इथून पुढे आम्ही काम करत असताना हा मुद्दा घेऊन एक आंदोलन महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी उभं करणार आहोत. कारण इथून पुढचं सर्व जीवन मी ग्रामीण भागाच्या कामासाठी या ठिकाणी अर्पण करणार आहे. आणि आमची शासनाला एवढीच विनंती आहे आपल्यामार्फत की जो दुजाभाव आहे, आम्हाला मान्य आहे की मागच्या काळामध्ये स्वातंत्र्य काळापासून आत्तापर्यंत अनेक म्हणजे 70 वर्ष झाले आपल्या स्वातंत्र्य भेटून, या काळामध्ये ग्रामीण भागाकडे खरोखरच दुर्लक्षित करण्यात आलेलं आहे. आणि आज ग्रामीण भागामध्ये आमच्यासारखे शिकलेले सरपंच आहेत, आमच्यासारखे अनेक युवक तळमळीनं महाराष्ट्रामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये काम करत आहेत आणि यांना कुठंतरी न्याय मिळवून देण्यासाठी माझी शासनाला विनंती आहे आपल्यामार्फत की शासनानं येणाऱ्या 15व्या वित्त आयोगामध्ये, कारण 14व्या वित्त आयोगाचा कार्यकाळ आता संपलेला आहे आणि 15व्या वित्त आयोगाचं गठन या ठिकाणी चालू आहे, तर 15व्या वित्त आयोगामध्ये आमची मागणी आहे जेवढा निधी शहराला दिला जातो तेवढा निधी ग्रामीण भागाला द्यावा. त्याचं कारण सांगतो तुम्हाला, कारण आम्ही प्रत्येक वस्तू घेतो, आम्ही प्रत्येक वस्तू खरेदी करत असताना शासनाला टॅक्स भरतो. असा कुठला रूल नाही आपल्या देशामध्ये की शहरातल्या लोकांना 10% टॅक्स आहे आणि ग्रामीण भागातल्या लोकांना 3% टॅक्स आहे, असा कुठला रूल नाही. आम्ही कुठली वस्तू खरेदी करतो तर तेवढा टॅक्स द्यावा लागतो शासनाला, आणि शहरातला माणूस कुठली वस्तू खरेदी करतो तर तेवढा टॅक्स त्याला द्यावा लागतो. आम्ही पेट्रोल खरेदी करतो, आम्ही तेवढं टॅक्स भरतो. शहरातला माणूस पेट्रोल खरेदी करतो तेवढं टॅक्स भरतो. मग जर देत असताना आम्ही पैसे समान देत असेल तर शासनाकडून येत असताना सुद्धा पैसे समान यावं, एवढीच माफक अपेक्षा आमची आहे या ठिकाणी ग्रामीण भागातला युवक म्हणून. कारण ग्रामीण भागाचा विकास जर करायचा असेल, ग्रामीण भाग जर सुधारायचा असेल, आणि मला एक गोष्ट सांगायची तुम्हाला, जेवढं योगदान ग्रामीण भागातल्या लोकांचं भारतासाठी आहे तेवढं शहरातल्या लोकांचं नाही आहे. कारण पाणी अडवा पाणी जिरवा आम्ही करतो, वृक्ष लागवडीचं खूप मोठं काम आम्ही या ठिकाणी उभा करून दाखवलेलं आहे ग्रामीण भागातल्या लोकांनी. तर त्या पद्धतीनं शहरातल्या लोकांना सुद्धा ह्या प्रत्येक गोष्टीची जाण असायला पाहिजे. आणि कुठं तर ग्रामीण भागाकडे सर्वांनी भारतातल्या नागरिकांनी सहानुभूतीपूर्वक विचार करून, कारण आज सुद्धा बरेचशा गावामध्ये लाईट नाही, बरेचशा गावामध्ये रस्ते नाहीत, बरेचशा गावामध्ये शाळा नाहीत, बरेचशा गावामध्ये उपकेंद्र नाहीत, म्हणजे अशा अनेक गोष्टी. आणि स्वातंत्र्यापासून आतापर्यंत आपण एकच गोष्ट बोलतोय की ह्या गावामध्ये पाणी नाही. आता तुम्हाला नवल वाटेल, शासन हागणदारी मुक्त अभियान चालवतं, हागणदारी मुक्त अभियान, पण बरेचशा गावामध्ये प्यायला पाणी नाही. म्हणजे ही खूप मोठी शोकांकिता आहे. म्हणून आपल्या मार्फत शासनाला माझी विनंती आहे, येणाऱ्या काळामध्ये आम्ही अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीनं या ठिकाणी एक रीतसर आंदोलन संबंध महाराष्ट्रावर उभा करणार आहोत आणि ग्रामीण भागातल्या युवकांना, ग्रामीण भागातल्या नागरिकांना, ग्रामीण भागातल्या लोकांना या ठिकाणी त्याचा न्याय भेटला पाहिजे.